रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
तर आज या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला होता. अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं आहे आपल्याला?
अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं, त्या जे पीडित कुटुंब आहे त्यांच्या घराला 25 लाख रुपये मदत, 10 लाख उद्या चेक देणार, ते 15 लाख नंतर देणार आहेत.
बरं.
त्यांचा जाण्या येण्याचा खर्च ते आता आहेत
रायगड.
बरं, मग आपलं रोहा.
हां, रोहा.
जाणं येणं त्यांचा सगळा खर्च ते करणार आहेत. आणि जो बिबट्या आहे आलेली आहे.
बरं.
आज संध्याकाळी ना आम्ही सगळं मग चेक करून बघू, ड्रोन हिंडू आणि त्याच्यानंतर एकाला मारायची त्यांनी परमिशन दिलेली आहे.
बॉडीचा PM करून काय ती सदर त्या पीडित कुटुंबाच्या गावी पाठवण्याचं नियोजन झालेलं आहे. त्याचा सर्व खर्च वन विभाग करणार आहे. त्यांच्याबरोबर नुसतं पीडित कुटुंब नाही तर त्यांच्याबरोबर असणारी जी लोकं आहेत, 8-10 लोकं आहेत, त्यांना पण नेण्याचं वन विभागाने कबूल केलेलं आहे आणि ते घेऊन म्हणजे तिथं त्यांच्या गावी जाऊन विधी करणार आहे. त्याच्याबरोबर वन विभागाचा कर्मचारी पण असणार आहे आणि आमची स्थानिक लोकं पण काही जाणार आहेत.
आता स्थानिक लोकांचं म्हणणं काय आहे? जे काही हल्ला झाला होता त्या ठिकाणी काय यंत्रसामग्री राबवली पाहिजे?
100% त्या बिबट्याचं शूटआउट झालं पाहिजे. शूटआउट करून जे उर्वरित बिबटे आहेत ते पकडण्यासाठी जे पिंजरे लागणार आहेत ते सगळं देण्याचं खाडेसाहेबांनी कबूल केलेलं आहे. फक्त विनंती त्यांना एवढीच केली आम्ही का बा पारगाव हे असं गाव आहे की ते 4 तालुक्याच्या बाँड्रीवर आहे. काय होतं नेहमी असंच झालं, जुन्नर तालुक्यात हल्ला झाला का शिरूरचे पिंजरे काढायचे जुन्नरला टाकायचे किंवा आंबेगावच्या काढायचे जुन्नरला टाकायचे, पारनेरच्या काढायचे जुन्नरला टाकायचे आणि ज्यावेळेस तिकडे शिरूरला होईल त्यावेळेस इकडले पिंजरे तिकडे न्यायचे. तर आम्ही त्यांना विनंती केली का बा तुम्ही हद्दीचा विचार करू नका, म्हणजे जो पॉईंट आहे, जो आज घटना घडलेली घटनास्थळ आहे त्या ठिकाणापासून 5 किलोमीटरच्या अंतरात 4 तालुके जरी येत असतील तरी चारही तालुक्यात पिंजरे लावून ते बिबट जेरबंद करा. कारण असं आहे, कारण माणसाला हद्द कळते, तालुक्याची असेल किंवा शिवाची असेल किंवा बांधाची असेल, बिबट्याला कळत नाही ना. म्हणून आम्ही त्यांना तशी विनंती केली आणि विनंती करून ती त्यांनी मान्य केली आणि 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये जेवढी गावं येतील ती तालुका सोडून, म्हणजे तालुका कुठलाही असू द्या पण त्या 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये पिंजरे लावून उपाययोजना करण्याचं ठरलेलं आहे.
किती दिवसात केल्या पाहिजे या उपाययोजना? 2 दिवसात, 8 दिवसात, 1 महिन्यात?
त्यांनी तर 2 ते 3 दिवसात सगळीकडे पिंजरे लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही 100% करणार आहोत. कुठं किती पिंजरे लागले, कुठं किती पिंजरे लागले त्याची माहिती घेऊन 100%.
ग्रामस्थांकडून असं अधिकाऱ्यांकडून ही गोष्ट पूर्ण होईल असं तुम्हाला वाटतंय?
होणं थोडंफार अशक्यच वाटतंय, पण त्यातल्या त्यात जर समजा तुम्ही 5 किलोमीटरच्या रेंजमध्ये लावणार असाल तर 3 किलोमीटरच्या मध्ये रेंजमध्ये, 2 किलोमीटरच्या रेंजमध्ये तरी आत्ता अर्जंटली लावून घेण्यास घटना घडली का वातावरण जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत रेस्क्यूच्या 2 गाड्या फिरतील किंवा आज जे अधिकारी आहेत ते रात्रभर जागतील, पण ही 4-5 दिवसानंतर हे सगळं थंड होऊन जातं. याचा अनुभव आम्हाला पिंपरखेडमध्ये जी घटना घडली त्यात प्रत्यय आलेला आहे.
ठीक आहे.